जांभिवली गावातील जनावरांच्या चरण्यासाठी राखीव असलेल्या सार्वजनिक गुरचरण जमिनीवर बेकायदेशीर माती भराव करून लोखंडी गेट बसवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा विषय स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ दीपक सुभाष मोरे यांनी धाडसीपणे उचलून धरला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर आणि दुटप्पी भूमिकेवर देखील त्यांनी थेट सवाल उपस्थित केले आहेत. ताराचंद उर्फ किशोर देवीचंद ओसवाल आणि दलीचंद देवीचंद ओसवाल यांनी 20 आणि 21 एप्रिल रोजी जांभिवलीतील सर्वे नंबर 62 या गुरचरण जागेवर मोठ्या प्रमाणात माती टाकून ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर त्या ठिकाणी लोखंडी गेटही बसवण्यात आल्याचा आरोप दीपक मोरे यांनी केला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या खाजगी मालकीच्या सर्वे नंबर 57(1) ड मधून पोल आणि तार कंपाऊंड तोडून गुरचरण जमिनीत बेकायदेशीरपणे प्रवेश करून हे अतिक्रमण करण्यात आले असल्याचाही आरोप दीपक मोरे यांनी केला आहे. या गंभीर प्रकाराबाबत ग्रामपंचायत जांभिवलीने संबंधित ओसवाल कुटुंबाला 26 ऑगस्ट 2024 आणि 21 एप्रिल 2025 रोजी दोन वेळा नोटिसा बजावल्या होत्या. यामध्ये माती भराव हटवण्याचा आणि गेट काढण्याचा आदेश देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्ष कारवाई अजूनही न झाल्याने दीपक मोरे यांनी ग्रामपंचायतीच्या भूमिकेवर तिखट प्रतिक्रिया नोंदवली आहे.
हा जो सर्वे नंबर आहे हा 62 सर्वे नंबर आहे. त्या लागून किशोर ओसवाल, किशोर ताराचंद ओसवाल यांची जी प्रायव्हेट प्रॉपर्टीधारक येते त्यांची जागा 62 सर्वे नंबर लागून आहे. आणि पहिले तिथं 62 आणि 57 सर्वे नंबरमध्ये तार आणि पोल यांचा कंपाऊंड होता. त्यांनी तो तार आणि पोल कंपाऊंड तोडून 62 सर्वे नंबर हा गुरचरण सर्वे नंबर आहे आणि त्यामुळे त्यांनी अतिक्रमण केलं. आणि अतिक्रमण करून पण त्यांनी ह्याच्या आधी इथे जो गुरचरणामध्ये अतिक्रमण केलं होतं, म्हणजे मी स्वतःनी पण मला घर बांधण्यासाठी एक डबा टाकला होता. त्या टायमाला मला किशोर ओसवाल यांनीच सरकारी यंत्रणेमार्फत मला नोटीस काढली होती ह्याच जागेवरती. आणि त्या टायमाला ग्रुप ग्रामपंचायतीने पण त्यांना 26/8/24वरती पण एक नोटीस काढली होती की सध्या तुम्ही पण हा अतिक्रमण केलेलं आहे म्हणून किशोर ओसवाल यांनी. आणि त्यांनी पुढे गेट लावलेलं आहे, मधला जो कंपाऊंड तोडून त्यांनी पुढे गेट घेतलेलं आहे आणि त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. आणि ते अतिक्रमण केले असताना पण त्यांनी त्यांना म्हणजे तो अतिक्रमण केलेला होता हटवण्यासाठी त्यांना सांगितलं होता, मग त्यांनी हटवला नाही. उलट त्यांनी अजून त्यावरती आता परत मातीचा भरावा केलेला आहे. हा पूर्ण त्यांनी मातीचा भरावा केलेला आहे. आता 2 दिवस झाले त्यांनी पूर्ण मातीचा भरावा केलेला आहे. वरती ही आंब्याची झाडं आहेत ती पण तोडलेली आहेत आणि इथे मधी पेरूची झाडं वगैरे होती ती पण त्यांनी तोडलेली आहेत. आणि त्याच्या आधी हे अतिक्रमण केलेले होते ते तारचं कंपाऊंड होता. हा तारचं कंपाऊंड त्या पहिले पूर्णपणे दिसत आहे.
हा ही ती पूर्ण पूर्ण ही हद्द आहे. ही हद्दची ताराचं कंपाऊंड त्यांनी तार आणि पोलचं कंपाऊंड पूर्ण तोडून त्यांनी हा पुढची जागा ते अतिक्रमण केली. जर का जेव्हा त्यांनी ही जागा खरेदी केली तेव्हा त्याला तर माहिती असेल की आपल्या जागेवरती काय आहे, म्हणजे जेणेकरून आपला जाण्या येण्याचा रस्ता आहे कुठे नाही, त्याला तर माहिती असेलच.
आता काय ग्रामपंचायतची काय भूमिका?
ग्रामपंचायतीला नोटीस काढलेली आहे.
आता पुन्हा नोटीस.
आता परत त्याला नोटीस काढली आहे ग्रामपंचायतीने की हा गेट हा तुम्ही हटवा म्हणून आणि गेट तुम्ही मागे घ्यावे म्हणून. आणि त्यांनी ते स्वतःने कबूल केलेले आहे मागच्या ह्याच्यात पण की मी तो गेट आणि सर्व हटवणार म्हणून. माझी भूमिका एवढीच आहे की ही जी गुरचरण हद्द आहे ही आमची पूर्णपणे त्यांनी मोकळी करून द्यावी.
दीपक मोरे यांनी यापूर्वी या गुरचरण जागेत डबर टाकल्यावर ग्रामपंचायतीने त्यांच्या विरोधात त्वरित दंडात्मक कारवाई केली होती. परंतु आता ओसवाल कुटुंबाने मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करूनही ग्रामपंचायतीकडून कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे त्यांनी ग्रामपंचायतीवर दुटप्पी वागणुकीचा आरोप केला आहे. जर तातडीने अतिक्रमण हटवून कायदेशीर कारवाई केली नाही तर याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायतीची राहील. त्यांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाकडेही तक्रार दाखल करून त्वरित कारवाईची मागणी केली आहे. माती भरावासंदर्भात दीपक मोरे यांच्या तक्रारीनंतर तलाठी गजानन गिरे यांनी जागेची पाहणी केली असून महसूल विभागाकडून याबाबत काय भूमिका घेतली जाते आणि अतिक्रमण रोखण्यासाठी कोणती पावले उचलली जातात याकडे आता संपूर्ण जांभिवली गावाचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, जांभिवली.